तसेच संजय सावंत आणि त्यांची टीम येथे जी उपस्थित राहिले त्यांनी ताबडतोब मंचावर यायचं आहे. आपला एक सत्कार करण्यात येत आहे. आणि आता मॅडम म्हटल्याप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना संघटनेचे संघटक सचिव शैलेश भाऊ सुद्धा महाले यांची अशी इच्छा आहे की आमचे विनोद भाऊ जाधव यांनी सातत्याने सतत 15 वर्ष इतकी भव्य दिव्य जयंती साजरी करतायत, त्यानिमित्त त्यांनी त्यांचा सत्कार केलेला आहे.
धन्यवाद, धन्यवाद विनोद भाऊ, खूप खूप धन्यवाद.
संकल्प प्रतिष्ठान व भीम महोत्सवाचे आयोजक आदरणीय विनोद भाऊ जाधव यांच्या वतीने ते काही मान्यवरांचा सत्कार होणार आहे. त्यांना मी विनंती करतो की आपण कृपया कडे नावं घेतो मी, त्यांनी मंचाकडे यायचं आहे. प्रथम मी आदरणीय आमचे भंते निर्वाण यांना त्रिवार वंदन करून त्यांना नम्र विनंती विनोद भाऊ तर्फे करतो की आपण कृपया मंचाकडे यावं. त्यानंतर आजचे सेलिब्रिटी आदरणीय दादू बिग बॉस फेम सिनेस्टार आपणास विनंती करतो की आपण सन्मानाने या मंचाकडे यायचं आहे. त्यानंतर अजित भाई जोबनपुत्र जे समाजसेवक आहेत त्यांनाही विनंती करतो की आपणही मंचाकडे यायचं आहे. तसेच आदरणीय संतोष दुबे साहेब आहेत, माळगावकर डॅडी आहेत, त्यांनी सुद्धा मंचावर यायचं आहे. आरपीआय नेते सुरेश पाले आहेत, यांनी सुद्धा मंचावर यायचं आहे. विनोद साळवे आमचे आरपीआय नेते आहेत, त्यांनीही मंचावर यायचं आहे. तसेच किरण शेलवले, माननीय किरण शेलवले असतील तर त्यांनी मंचावर यायचं आहे. युवा सेना जिल्हा प्रमुख आहेत ते. तसेच गणेश पवार समाजसेवक यांनी मंचावर यायचं आहे. तसेच NGO आधारचे संस्थापक शिंदे साहेब यांनी सुद्धा मंचावर यायचं आहे. त्यांनाही नम्र विनंती करतो कृपया आपण मंचावर यावं. तसेच ॲडव्होकेट पांडे साहेब यांनाही विनंती करतो की आपण मंचावर यायचं आहे. यानंतर मी या कार्यक्रमाचे संयोजक विनोद जाधव यांच्याकडे माईक देत आहे.
भूपेनभाई, आपण तो मंचावर यायचा आहे. आणि आपले मकरे साहेबांचे चिरंजीव आहेत सुमित, इंटरनॅशनल कराटे कोच आहेत ते, गोल्ड मेडल्स. या या तुम्ही वरती या. एक 5 मिनिटामध्ये स्वागत सत्कार होणार आहे आमच्या IIT वरनं.
अरे बैलेंस होता है, अरे हाथ से ज्यादा जोर आता है. तेरा, हाँ, तेरा वो अलग है, मेरा वो अपना.
या ठिकाणी IIT SC ST युनियनचे अध्यक्ष रमेश गायकवाड, प्रशांत पटेकर, सचिव राजू जमदाडे, संतोष नरवाडे, भगवान पमार मास्टर यांनी कृपया करून मंचावर यायचं आहे. एक 2-5 मिनिटांमध्येच आपला सत्काराचा कार्यक्रम आटपून त्यानंतर आपल्याला दादूसला ऐकायचं आहे. दादूस खास करून बाबासाहेबांच्या या भीम महोत्सवाकरिता माझ्या शब्दाचा मान देऊन या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. कोण कोण? भूपेनभाई, आपल्या यांचं अतुलभाई या या, अरे या या, एक 2 मिनिटांमध्ये म्हणजे फायनल मॅच होऊन जाईल. फाले आले का फाले? हा कोण? अरे गाडे, या ठिकाणी जय भीम पिक्चर माहिती आहे का तुम्हाला? जय भीम एक संघर्ष आहे, जय भीम पॅन्थर. अरे जय भीम पॅन्थर पिक्चर माहिती आहे का आपल्याला? 11 तारखेला रिलीज झालाय. त्या पिक्चरचे प्रस्तुत आमचे मित्र, माझे छोटे बंधू संतोष गाडे आणि त्यांची टीम या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. एक 2च मिनिटांमध्ये मी पटापट आपला सत्कार करायचा आहे. या ठिकाणी मी IIT आमच्या SC ST IIT जी आपल्या तुम्हाला माहिती असेल, भारतामध्ये फक्त 9 संस्था आहेत IITच्या. त्या संस्थेतली एक संस्था म्हणजे आपल्या पवईमध्ये आहे. जगातले सर्वच लोक शिक्षण घेण्यासाठी त्या ठिकाणी येतात. अशा IIT मध्ये SC ST ची जी युनियन आहे त्या युनियनचे आमचे सर्वच बंधू आहेत, ते या ठिकाणी आलेले आहेत. आमचे रमेश गायकवाड, प्रशांत पटेकर, राजू जमदाडे, संतोष नरवडे, भगवान परमार यांनी कृपा करून इथे यायचं आहे. एक खटे आपल्या सर्वांचा सत्कार घेतोय मी. या ठिकाणी आमचे संघार ये चक्की तू आजा, हे संघार तू पण आहे, प्रतीक ये, प्रकाश वानखडे मंचकावरे तू ये पटकन, या सर्व मध्ये या तुम्ही, मध्ये या, मध्ये या, मध्ये, अरे या प्रकाश वानखडे ये.
पाठीमागे, थोडं पाठीमागे.
थोडं वेळेच्या अभावी थोडा आपल्याला दादूसला देखील ऐकायचं आहे म्हणून पटकन फास्ट ट्रेन घेतोय. त्यानंतर आमचे ठाण्याचे डॅशिंग गणेश पवार, बाबासाहेबांचा पुतळा या मॉडेल टाउनच्या त्या सर्कलमध्ये लागण्यासाठी गेले अनेक वर्ष प्रयत्न करतोय, प्रयत्नाला यश मिळेलच. आणि दुसरी गोष्ट, त्याने त्याच्या गावी म्हणजे कोकणामध्ये बुद्धविहार बनवण्याचा संकल्प केलेला आहे. त्यासाठी 2-3 एकरची जागा देखील त्यांनी त्या ठिकाणी वसतिगृह वगैरे बनवायचं त्याचं प्लॅनिंग आहे. ते देखील त्याचं काम पूर्ण समाज न्याय विभागाच्या वतीने ते पूर्ण होणार आहे. त्यांचं या ठिकाणी आमचे आबाई डोळ सत्कार करतील. इकडे बाई, हो गणेश पवार इथे. ठीक आहे.
त्यांचं कार्य एकदम मस्त या मुलुंड.
त्यानंतर आमचे इंटरनॅशनल कराटे कोच आणि गोल्ड मेडलिस्ट आमचे सुमित पकरे, माझा फेवरेट एकदम, त्याचं दुबईला सिलेक्शन झालेलं आहे गोल्ड मेडलिस्टचं आणि हा कोच आहे इंटरनॅशनल कराटेचा. काल जशी अपूर्वा आली ना आपली, त्याच पद्धतीने हा देखील आहे आणि खूप सुंदर आहे, स्मार्ट आहे. याचा या ठिकाणी सत्कार आमचा तुषार करेल. तुषार.
तो भीमाचा धान्या वाघर त्याच्या
आमचे मित्र बंधू किरण शेलवले, ठाणे जिल्हा युवा सेनेचे जिल्हा अध्यक्ष माननीय उद्धव ठाकरे यांचे कार्यकर्ते, यांचं स्वागत या ठिकाणी आपले परार करतील.
बघा साऱ्यांच्या मनात खस्त, त्यांचं कार्य एकदम मस्त. बघा साऱ्यांच्या मनात खस्त, त्यांचं कार्य एकदम मस्त. आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय जबरदस्त.
या ठिकाणी आमच्या आधारचे मला नेहमीच पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, आणखीन काय काय डोमेसिल असेल, या सर्व गोष्टीसाठी माझ्याकडे अनेक लोक येतात, मी त्यांच्याकडे पाठवतो, ते त्वरित त्यांचं काम करतात. असे आमचे मित्र, त्यांचा आजच या ठिकाणी सकाळी बाबासाहेबांची पूर्ण पुतळा या ठिकाणी ते 14 एप्रिलला लावत असतात. त्याचं अनावरण आज सकाळी आम्ही उद्घाटन केलं. प्रकाशजी शिंदे या ठिकाणी त्यांचं स्वागत आमचे तुषार.
सुयोधाच्या मुखात असतं या बघा त्याचंच गुणगान.
या ठिकाणी आमचे मित्र पत्रकार अविनाश पांडेजी या ठिकाणी आले, त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत. आपण कृपया मंचावर यायचं आहे. अभिषेक यांचं स्वागत करायचं आहे.
आमचे डॅडी मालगावकर साहेब या ठिकाणी, त्यांचं देखील या ठिकाणी युवा आमचे पराड करतील. या ठिकाणी आमचे मित्र रविभाई म्युझिशियन आहेत, त्यांचा स्टुडिओ वगैरे आहे. अतुल भाई यांनी कृपया करून मंचाकडे यायचं आहे, त्यांचं स्वागत या ठिकाणी आपला आजा अभिषेक.
करतोय जबरदस्त आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय जबरदस्त.
डॉक्टर साहेब पुढे या, इथे बसा. डॉक्टर साहेब पुढे बसा. यानंतर आमचे भूपेन भाई, माझे प्रिय मित्र भूपेन पाटील यांचं लोणावळ्याला प्रोजेक्ट चालतात बंगलोचे आणि खूप मोठं व्यक्तिमत्व आहे, यांचं स्वागत या ठिकाणी अभिकरण.
तो भीमाचा धान्या वागर, त्याच्या रक्तात आहे आगर.
या ठिकाणी बाबासाहेब पाटील आणि पॅन्थर पिक्चरचे संतोष गाडे यांचं स्वागत प्रणित करेल. प्रणित
बघा साऱ्यांच्या मनात खस्त, त्यांचं कार्य एकदम मस्त. आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय जबरदस्त. आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव
डॉक्टर भंडारकर, आपण कृपया करून मंचाकडे आहे, आपण डेंटिस्ट आहात, या, तुमची देखील आम्हाला गरज लागणार आहे. माझ्याकडे अनेक माझे मित्र, माझे घरातले सदस्य त्यांना दाताचा प्रॉब्लेम असतो, मी नक्कीच तुमच्याकडे पाठवेल. यांचं स्वागत या ठिकाणी आमचे अभिषेक सिंग करतील.
त्याला कर्तव्याची जाणर, ठाई ठाई मिळतोय मानर.
यानंतर आता 2-3 वक्ते राहिलेले आहेत. या ठिकाणी आमचे RPIचे नेते सुरेश पाले आणि आमचे विनोद साळवे या दोघांचाही सत्कार आमचे प्रतीक संगारे करतील. यांनी कृपया करून मंचाकडे यायचं आहे. या विनोद.
भीम महोत्सव करतोय जबरदस्त. आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय जबरदस्त.
यानंतर इकडे सर्व झाले ना, फक्त 1 2. या ठिकाणी
वाले बोले रात
अत्यंत डॅशिंग आणि विद्वान असे ॲडव्होकेट माझे मित्र संतोष दुबे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. हे मुलुंड कोर्टात, हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट या ठिकाणी प्रॅक्टिस करतात आणि त्यांचं सहकार्य मला नेहमीच असतं. त्यांचं स्वागत या ठिकाणी प्रतीक संगारे करतील. यानंतर मला नेहमीच कुठलाही सल्ला असो, कॉपरेटिव्ह सोसायटीचा असू द्या, SRA मधला कुठलाही झोपडपट्टीचा मुद्दा असू द्या, यावर अत्यंत अभ्यासू आणि मुलुंड, भांडूप, विक्रोळी, घाटकोपर, ठाणे, ऐरोली, नवी मुंबई या ठिकाणी सोसायटीमध्ये होणारे भ्रष्टाचार, या भ्रष्टाचाराला आळा घालणारे, म्हणजे त्यांच्याकडे तक्रार आली तर त्या भ्रष्टाचाराला आळा घालणारे आमचे अजितभाई जोबनपत्र, माझे सल्लागार, कृपया करून आपण इथे यायचे सर. यांचं या ठिकाणी आपला योगेश जाधव यांनी कृपया करून यांचा सत्कार करायचा आहे. यानंतर आजचे फेम, बिग बॉस फेम आणि या महाराष्ट्राचा आगरी गाण्याचा बादशाह, कोळी गाण्यांचा बादशाह आमचा दादूस या ठिकाणी आलेला आहे. आमची संपूर्ण टीम, एक मिनिट थांब, या बरं या तुम्ही सर्व या, प्रथम वगैरे सगळे या दादू.
आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय जबरदस्त, आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय जबरदस्त.
Big boss fame. त्यानंतर आमचे धम्मगुरू आदरणीय भंते निर्वाण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत. वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात त्याबद्दल आम्ही आपलं स्वागत आणि आपले आभार मानतो. यांचं स्वागत आमची पूर्ण टीम सर्वांनी या पुन्हा भंतेजींचं या ठिकाणी फुलगुच्छ देऊन स्वागत आणि सत्कार करायचा आहे. भंतेजी आहे. साधू साधू.